Good morning. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण संगणकाच्या पिढीविषयी माहिती घेतली होती. आता या व्हिडिओमध्ये आपण संगणकाचे प्रकार या ठिकाणी पाहणार आहात. संगणकाचे प्रकार. आज विविध प्रकारचे संगणक तंत्रज्ञान बाजारात उपलब्ध आहे. प्रत्येक संगणकाच्या किंवा प्रत्येक प्रकारच्या संगणकाची कार्यक्षमता आणि डेटा प्रक्रिया भिन्न असते आणि त्यांचे परिणाम देखील मिळू शकतात. संगणकाचे कार्यक्षमता, कामाचे स्वरूप, आकार इत्यादी गुणधर्मानुसार संगणकाचे अनेक प्रकार पडतात, ते आपण या ठिकाणी पाहणार आहात. या ठिकाणी मी तीन निकषानुसार विविध प्रकारचे संगणक वर्गीकृत त्या ठिकाणी आपण करू शकतो. <clears throat> यामध्ये आकार आणि क्षमतेच्या आधारावर, दुसरा मुद्दा या ठिकाणी आहे हेतूच्या आधारावर संगणक आणि थर्ड आहे हार्डवेअर डिझाईन आणि प्रकाराच्या आधारावर संगणक. या ठिकाणी आपण पाहू शकतो की आज मार्केटमध्ये जर या संगणकाचा जर आपण या ठिकाणी विचार केला तर आपल्याला तीन प्रकारच्या आधारावर संगणक त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. पहिला म्हणजे या ठिकाणी आकार आणि क्षमता, म्हणजे या ठिकाणी कम्प्युटरचा आकार किती कशा पद्धतीचा आहे व त्याची त्या ठिकाणी क्षमताच्या आधारावर संगणक त्या ठिकाणी वर्गीकृत केलेले आहेत. दुसरा आहे या ठिकाणी एक हेतू, कामाचा हेतूनुसार किंवा कार्याच्या हेतूनुसार संगणकाची त्या ठिकाणी एक बांधणी झालेली असते. असं या ठिकाणी हेतूच्या आधारावर संगणक असतात. आणि थर्ड आहे हार्डवेअर आणि डिझाईनच्या आधारावर त्या ठिकाणी संगणक. हार्डवेअर आणि डिझाईनच्या आधारावर संगणक जर या ठिकाणी आपण पाहिलं तर आपण या ठिकाणी आपल्याला समोरच्या स्लाईडमध्ये किंवा आपण हार्डवेअर आणि सॉफ्टवेअर त्या ठिकाणी आपण चर्चासुद्धा करणार आहात. आपल्याला ते समोर आपल्याला त्या ठिकाणी ते शिकण्याचं सुद्धा त्या ठिकाणी आहे. म्हणजे नेमकं हार्डवेअर काय असतात, सॉफ्टवेअर काय असतात, इनपुट आउटपुट डिव्हाइस काय असतात, याच्यावर सुद्धा आपण या ठिकाणी चर्चा करणार आहात. सर्वप्रथम त्या ठिकाणी आपण पाहूयात तीन <clears throat> निकषाच्या आधारावर संगणकाचे या ठिकाणी प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. फर्स्ट आहे हार्डवेअर डिझाईनच्या आधारावर संगणक, दुसरा आहे हेतू आधारावर संगणक आणि थर्ड आहे आकार आणि क्षमतेच्या आधारावर संगणक. या ठिकाणी फर्स्ट आपण या ठिकाणी पाहू शकता ॲनालॉग संगणक आहे, डिजिटल संगणक आहे व संगिरित संगणक आहे, संकरित सॉरी. या ठिकाणी सामान्य हेतू संगणक आहे, विशेष हेतू संगणक आहे आणि थर्ड आहे आकार आणि क्षमतेच्या आधारावर संगणक. या ठिकाणी आपल्याला चार पाहायला भेटतात: सुपर संगणक, मेनफ्रेम संगणक, मिनी कम्प्युटर आणि मायक्रो कम्प्युटर.
थोडक्यात सांगायचं झालं तर संगणकाचे प्रकार या ठिकाणी तुम्ही मेन या ठिकाणी तीन पाहू शकता. नंबर 1 हार्डवेअर डिझाईनच्या आधारावर, सेकंड आहे हेतू आधारावर आणि थर्ड आहे आकार आणि क्षमतेच्या आधारावर. तर हार्डवेअर आणि डिझाईनवर मी आत्ताच सांगितलं, हार्डवेअर आणि डिझाईनच्या आधारावर ॲनालॉग संगणक आहे, डिजिटल संगणक आहे आणि संकरित संगणक आहे. दुसरा आहे हेतू आधारावर, सामान्य हेतू संगणक आहे आणि विशेष हेतू संगणक आहे. आकार आणि क्षमतेच्या आधारावर सुपर कम्प्युटर आहे, मेन फ्रेम कम्प्युटर आहे, मिनी कम्प्युटर आहे आणि मायक्रो कम्प्युटर आहे. असे हे प्रकार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. आता आपण एक एक प्रकारामधील, जसं की फॉर एक्झाम्पल इथं हार्डवेअर डिझाईनच्या आधारावर संगणक आहे, यामध्ये ॲनालॉग संगणक आहे 1 नंबर. तर या ठिकाणी आपण ॲनालॉग संगणक विषयी या ठिकाणी आता माहिती घेणार आहात. ॲनालॉग संगणक आपण या ठिकाणी पाहू शकता. ॲनालॉग संगणक हा संगणक विशेष उद्दिष्टाकरिता तयार करण्यात आलेला आहे. या संगणकात दोन बाबीमधील सारखेपणा दर्शवला जातो. हे संगणक फक्त मोजणीचे कार्य करू शकतात व अंकगणित गणना, ऑब्जेक्टची लांबी किंवा विद्युत सर्किटमधील विद्युत बिंदूमधून जाणारे व्होल्टेज प्रमाण इत्यादी. यामुळे यांचा उपयोगात मर्यादा त्या ठिकाणी आढळून येते. ॲनालॉग संगणक मुख्यतः व्होल्टेज, दाब, विद्युत प्रवाह, तापमान यासारख्या भौतिक युनिट्स मोजमाप करण्यासाठी आणि त्यांना अंकामध्ये रूपांतरित करण्यासाठी वापरले जातात. ॲनालॉग संगणकचा उपयोग प्रामुख्याने विज्ञान आणि अभियांत्रिकी क्षेत्रात त्या ठिकाणी होतो. ॲनालॉग संगणक वेगात कमी आणि गोष्टी मोजण्यासाठी सुसज्ज आहेत. ते तंत्रज्ञान, विज्ञान, शिक्षण, संशोधन, अभियांत्रिकी इत्यादी क्षेत्रात वापरले जातात, कारण व्होल्टेज, दाब, विद्युत प्रवाह, तापमान यासारख्या प्रमाणात या भागात अधिक वापरले जाते. हे ॲनालॉग संगणक केवळ अंदाजे त्या ठिकाणी अंदाज मांडत असतात. नेक्स्ट आहे डिजिटल संगणक. डिजिटल संगणक जसे त्याचे नाव सूचित करते, डिजिटल अक्षरे, संख्यात्मक मूल्ये किंवा इतर कोणत्याही विशेष चिन्हे त्या ठिकाणी दर्शवतो. हा संगणक डेटा प्रक्रियेसाठी संख्येची गणना करतो. हे अंक, वजाबाकी, गुणाकार किंवा विभाग तसेच गणिती ऑपरेशनसारख्या अंकगणित ऑपरेशन्स करू शकते. आज बाजारात उपलब्ध संगणक बहुतेक डिजिटल संगणक आहेत. डिजिटल संगणक ऑपरेशनसाठी स्वतंत्र विद्युत सिग्नल वापरतात, जे त्यांच्या बहुमुखीपणा, वेग आणि सामर्थ्यामुळे आज सर्वात सामान्य संगणक बनले आहे.
याची जर आपण या ठिकाणी उदाहरणं जर त्या ठिकाणी पाहायची झाली तर या ठिकाणी आपण पाहू शकता वैयक्तिक संगणक आहे, ॲपल आहे, लॅपटॉप आहे, स्मार्टफोन आहे, टॅबलेट्स आहेत, कॅल्क्युलेटर्स आहे, डिजिटल घड्याळ आहे इत्यादी ही डिजिटल संगणकाची उदाहरणे आपल्याला पाहायला मिळतील. या ठिकाणी तिसरा प्रकार आहे संकरित संगणक, म्हणजे आपण त्याला इंग्लिशमध्ये हायब्रिड कम्प्युटर असं म्हणतो. या तिसऱ्या प्रकारामध्ये ॲनालॉग आणि डिजिटल या दोन्ही गुणांचे संमिश्रण करून विकसित करण्यात आलेला हा जो संगणक आहे त्याला आपण संकरित किंवा हायब्रिड कम्प्युटर असं म्हणतो. हायब्रिड संगणकाच्या डिझाईनचा हेतू एकाच प्रणालीमध्ये आणि वैशिष्ट्ये प्रदान करणे आहे जी ॲनालॉगी आणि डिजिटल दोन्ही उपकरणावर त्या ठिकाणी आढळू शकतात. संकरित संगणकाचे कार्य युनिट दोन्ही प्रकारच्या संगणकामधून सर्वोत्कृष्ट ऑफर देते. ड्रायव्हिंग समीकरणाचा विचार करता हायब्रिड संगणक अत्यंत वेगानं त्या ठिकाणी काम करत असतात. जरी त्या गणनेत अत्यंत जटिलता असते, जटिलता येत असल्यामुळे तरीसुद्धा काय अपवाद त्या ठिकाणी ऑप्टिकल्स येत असतात, तरीसुद्धा बऱ्याचदा त्या ठिकाणी ती चांगल्या प्रकारे सिस्टीम जी आहे त्या त्या ठिकाणी ते आउटपुट देण्याचं काम करत असते. दोन्ही ॲनालॉग आणि डिजिटल संगणकाचे गुणधर्म संकरित संगणकात समाविष्ट करून अधिक कठीण समीकरणाचे त्वरित निराकरण करणे आता शक्य त्या ठिकाणी झालेलं आहे. कारण ॲनालॉग आणि डिजिटल हे दोन्ही जे उपकरण आहेत त्या ठिकाणी दोन्ही संगणकाचे जे गुणधर्माचे त्या ठिकाणी एक करून आपण त्याला असं म्हणू शकतो, दोन्ही कम्प्युटरच्या गुणाचे संमिश्रण करून हा या ठिकाणी हायब्रिड कम्प्युटर त्या ठिकाणी तयार केलेला आहे. खूप मोठे उद्योग संस्था आणि व्यवसाय संस्था जिथे बरीच समीकरणे सोडवणे आवश्यक आहे अशा ठिकाणी हायब्रिड कम्प्युटरचा त्या ठिकाणी वापर मोठ्या प्रमाणात झाल्याचा आपल्याला दिसून येतो. कारण सहाय्यक संगणक म्हणून हायब्रिड संगणकाचा या ठिकाणी उपयोग होत आहे. हा संगणक संकेताचे डिजिटल संकेतामध्ये तर डिजिटल संकेतांचे रूपात्मक संकेतामध्ये रूपांतर करण्याची क्षमता या संगणकामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते.
तर अशा पद्धतीनं आपण आज या व्हिडिओमध्ये फक्त पहिल्या प्रकारामधील या ठिकाणी आपण पाहू शकता हार्डवेअर आणि डिझाईनच्या आधारावर जे संगणक आहेत, या संगणकामध्ये आपण सर्वप्रथमतः ॲनालॉग संगणक त्या ठिकाणी ॲनालॉग संगणक काय आहे व त्याची त्या ठिकाणी माहिती आपण पाहिली. दुसरा होता डिजिटल संगणक काय आहे व त्याची आपण या ठिकाणी माहिती पाहिली. आणि तिसरा जो संगणक आहे संकरित संगणक, त्याला आपण त्या ठिकाणी हायब्रिड संगणक असं म्हणतो. म्हणजेच हायब्रिड संगणक केव्हा तयार होतो? ॲनालॉग संगणक आणि डिजिटल संगणक या दोन संगणकाचे गुणधर्म मिश्रण करून त्या ठिकाणी संकरित म्हणजेच हायब्रिड संगणक या ठिकाणी तयार करण्यात येत आहे. मग हायब्रिड संगणकाचा नेमकं कुठे कुठे त्या ठिकाणी वापर होतो? तर हायब्रिड संगणकाचा आपण या ठिकाणी पाहिल्यानुसार मोठे उद्योग असतील, संस्था असतील, व्यवसाय संस्था असतील आणि ज्या ठिकाणी बरेचसे जे समीकरणं सोडवण्याची आवश्यकता आहे अशा ठिकाणी आपल्याला हायब्रिड कम्प्युटर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वापर झाल्याचं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर अशा पद्धतीनं आपण या ठिकाणी तीन संकरित जे तीन संगणक त्या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. कारण हे जे तीन संगणक आहेत हे तीन संगणक हार्डवेअर आणि डिझाईनच्या आधारावर संगणक असल्यामुळे आपण फक्त या व्हिडिओमध्ये फक्त तीनच संगणक या ठिकाणी पाहिले. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण हेतूच्या आधारावर संगणक पाहणार आहात आणि त्यानंतर आकार आणि क्षमतेच्या आधारावर या ठिकाणी संगणक पाहणार आहात. Thank you.